माजी आमदार दिलीप माने यांच्या 62व्या वाढदिवसानिमित्ताने नंदूर इथं विद्यार्थ्यांना खाऊ वाटप. नंदूर, तालुका उत्तर सोलापूर इथं माजी आमदार दिलीप माने यांच्या 62व्या वाढदिवसानिमित्ताने आज नंदूर येथील विराज pre primary English medium school व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंदूर येथील विद्यार्थ्यांना खाऊ वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. सदर कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष कबीर तांडुरे, दिलीप ब्रह्मदेव, माने बँकेचे संचालक काशीनाथ गौडगुंडे, मालकांचे खंदे समर्थक गणपत बचुटे, सरपंच बाबूराव होनमाणे, कुमार बचुटे, उमेश गौंडगुंडे, सोमनाथ बचुटे, मालकांचे विश्वासू सहकारी अप्पाराव गावडे, मनगुळीचे गोरख रणदिवे, सुनील बचुटे, नागनाथ बन्ने, सद्दाम शेख आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विराज इंग्लिश मीडियम स्कूलचे मुख्याध्यापक ऐश्वर्या अंबुळे यांनी मानले, तर आभार जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नांदूर येथील मुख्याध्यापक, शिक्षक, स्टाफ, कर्मचारी यांनी मानले.